नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ऑल पर्पज ग्रेव्ही, जी तुम्हाला कोणत्याही भाज्यांसाठी तुम्हाला उपयोगी येऊ शकते. पनीरच्या भाज्यांसाठी, कोणत्याही व्हेज कढाई, व्हेज मराठा वगैरे कोणत्याही रेसिपीसाठी ही तुम्ही एकदा बनवून ठेवलात आणि वापरू शकता. महिनाभरही टिकू शकते छान. ह्या ग्रेव्हीपासूनच पुढचा आपला शॉर्ट असेल, कदाचित मोठा व्हिडिओ नसेल, ह्या ग्रेव्हीपासूनच आपण जी भाजी बनवून दाखवणार ती ह्या ग्रेव्हीपासूनच असणार आहे आणि ह्याची लिंकसुद्धा आपण त्या ह्याच्यामध्ये देणार आहे ह्या व्हिडिओच्या मागे. तर आता आपण सुरुवात करूया. तर ऑल पर्पज ग्रेव्ही आपण बनवतोय, जी सगळ्या भाज्यांसाठी वगैरे किंवा काय कोणताही पदार्थ बनवण्यासाठी तुम्हाला कधीही झटपट उपयोगी पडेल. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघतोय. इथे मी 8 कांदे बघा सोलून घेतले, 8 ते 9 तुम्ही घेऊ शकता. इथे 5-6 टोमॅटो आहेत. सगळ्यात स्पायसेस आधी सांगून घेते तुम्हाला. इथे बघा काळी वेलची घेतली आपण, ही मोठी वेलची बोलतो आपण त्याला. काळी मिरी घेतले, लवंग घेतलेली आहे, जिरं घेतले, दालचिनी आहे, हळद घेतले, धणा पावडर आहे, हा तिखट मसाला आहे आपलं जे घरगुती आपली चटणी असते घरामध्ये ते, ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, मीठ घेतले, मगज बी आहे, इथे हिरवी वेलची आहे थोडीशी बघा 3-4च घेतल्यात, तेजपत्ता घेतलेला आपण 2 ते 3 पानं घेतलात तरी चालेल. वाटणासाठी आपण कांदा आणि टोमॅटोमध्ये आलं घालणार आहोत, लसूण घेतल्यात आपण 7-8 पाकळ्या, 3-4 मिरच्या आहेत, 4 ते 5 घेतल्या, जसं तिखट असेल त्या ह्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि इथं कोथिंबीरीच्या आपण देठ घेतलेत, कोथिंबीर नाही घेतलं तुम्ही बघू शकता देठ आहेत आपण. आता हे सगळं कसं वाटायचं, कांदा कसा चिरायचा ते दाखवते. असा कसा पण हे केला तरी चालेल, जाड जाड असा या पद्धतीने 2 भाग करून घेतलात ना तुम्ही तरी चालू शकतो. या पद्धतीने आधी आपण सगळे कांदे कट करून घेऊया. तुम्हाला आधी दाखवते मी फक्त. टोमॅटोसुद्धा हे बघा असा जाडाभरडा हे केला तुम्ही तरीसुद्धा चालेल. आपल्याला काय ते डायरेक्ट हेच करायचं आहे, ग्राइंड करायचं आहे. हे बघा, या बघा असं आधी आपण सगळे कांदे आणि टोमॅटो चिरून घेऊया, मग तुम्हाला दाखवते काय काय टाकायचं आहे. बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो कांदा आणि टोमॅटो जो हे करून घेतलाय असा बघा ओबडधोबडच जरा बनवलेला आहे, त्याच्यामध्ये आता जरा आपण टाकूया. तर आता बघा ह्याच्यामध्ये जे आपण हे घेतलेले आहेत सगळे लसूण हे टाकतोय, आलं, मिरची आणि हे कोथिंबीरीचे देठ. त्याच्याबरोबर जे आपण मसाले घेतलेले आहेत हे अखंड तसेच टाकायचे आहेत. लवंग टाकली आपण, ही काळी मिरी न भाजताच टाकली हा, ही वेलची, जिरे, त्याच्यानंतर दालचिनी, आणि हे मगजबी, हे सगळं आपल्याला छान हे बघा छान बारीक एकदम आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचं आहे. अजिबात जाड कुठलाही कण राहता कामा नाही, तर आपण हे आधी ग्राइंड करून घेऊया. तर इथे बघा आपण ही ग्रेव्ही बघा अशी वाटून घेतली. आता ही अर्धी झालेली आहे आपली, ही साईडला करूया आपण आणि एका भांड्यात काढून घेऊ. आणि हे सगळं परत आपल्याला जे उरलेला कांदा आणि टोमॅटो हे पूर्ण बारीक करून याची ग्रेव्ही बनवून घेऊया. नंतर आपण याला फोडणी देऊ. इथे बघा सगळं वाटण आपलं वाटून तयार आहे. हे मिक्स केलं मी मगाशी कांदा लसूण, कांदा आणि टोमॅटो होतं ते, आणि मगाशी जे आधी आपण मसाले खडे मसाले घालून जे वाटण केलेलं हे सगळं मिक्स करून प्रॉपर घेतलेलं आहे. आता आपण याला छान फोडणी देणार आहे आणि स्पायसेस ॲड करायचे नंतर आपण जे ड्राय स्पायसेस आहेत ते. तर इथे बघा गॅस आपण पेटवलेला आहे, ह्याच्यामध्ये 5 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. ग्रेव्ही आपल्याला आपण टिकवण्यासाठी स्टोअर करण्यासाठी हे करतोय, त्याच्यामुळे छान तेल लागणारच आहे त्याला. इथे 5-1 चमचे आपण तेल घेतलंय बघा. तेल आपण छान तापायला ठेवलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये तेजपत्ता टाकायचा आहे. 2 पानं आपण सांगितले ते आपण टाकून घेऊया. तेजपत्ता आपला झालाय भाजून. आता आपण जी ग्रेव्ही बनवलेली आहे ती सगळी ह्याच्यामध्ये टाकायची. आधी हलवून घेते, सांभाळून करायचं. तेल थोडं उडू शकतं कारण टोमॅटोचं पाण्यामुळे त्याला उडतं ते. मी आधी हे सगळं टाकून घेते ह्याच्यामध्ये आधी ग्रेव्ही. इथे बघा आपण ग्रेव्ही ह्याच्यामध्ये टाकले छान. आता ह्याला भाजून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. उगाचच मोठा गॅस करून पटपट भाजायचा प्रयत्न करायचा नाही. छान ह्याला मध्यम गॅसवर तेल सुटेपर्यंत छान आपण ह्याला भाजून घेणार आहोत. गॅस सुरुवातीपासून आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, कुठेही गॅस मोठा करायचा नाही, नाही मग ते सगळं ते भांड्यालाच लागतं. शक्यतो नॉनस्टिक पॅन घेतला तरी चालेल किंवा असं घेतलात तर मोठा न गॅस करता व्यवस्थित भाजून घ्यायची आपल्याला ग्रेव्ही. तर छान हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. ह्याला आपण झाकण ठेवू आणि छान ह्याला आधी थोडं भाजून तेल सुटेपर्यंत भाजू देऊया, मग आपण ह्याच्यामध्ये उरलेले मसाले टाकू. झाकण ठेवायचं नाहीतर हे सगळं उडू शकतं वाटण आपलं आणि सगळ्या किचन कट्ट्यावर तुमचा मिसळू शकतो. झाकण ठेवून भाजून घ्या.
ग्रेव्ही आपली शिजते. वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊया आपण, एक कपभर घेतलं तरी चालेल. जे जे स्पायसेस आपण घेतले ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर इथे काश्मीरी पावडर घेतले मी सुरुवातीला, ह्याचे प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे. आता फक्त तुम्ही बघून घ्या. हळद टाकले, धना पावडर आहे आणि जे आपला घरगुती लाल मसाला असतो तो आहे आणि हे मीठ. हे चांगलं आधी मिक्स करून घ्यायचं आहे, पेस्ट बनवून घ्यायची ह्याची. हे बघा इथे पेस्ट बनवून झाले, ही आपल्याला ग्रेव्हीमध्ये आपल्याला आता टाकायची. इथे बघा थोडंफार तेल सुटलंय आपल्या ग्रेव्हीला. आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, जे आपण स्पायसेस मिक्स केलेले आहेत ते ह्याच्यामध्ये घालायचे संपूर्ण. थोडा गॅस मी बंद केला आहे. हे मिक्स करून आपण सुरू करूया. छान हे मिक्स करून घेऊया. आता बघा हे सगळं स्पायसेस मिक्स केलेत. गॅस मी सुरू करते आणि ह्याला मीडियम गॅसवर छान झाकण ठेवून आपण ह्याला व्यवस्थित शिजवून घेऊया. एक 15 ते 20 मिनटं आपल्याला छान ह्याला अजून शिजू द्यायचं. ह्याला छान तेल सुटलं पाहिजे तेव्हाच आपली ही ग्रेव्ही टिकणार आहे. झाकण ठेवू आणि शिजत ठेवू. हे बघा बघू शकता तुम्ही तेल छान सुटलेलं आहे, आपली ग्रेव्ही ही रेडी आहे. आता आपण एका बाउलमध्ये ह्याला काढून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर ही बघा आपली ग्रेव्ही ही रेडी आहे. ही तुम्ही कोणत्याही ह्याच्यासाठी वापरू शकता, म्हणजे व्हेज मराठा करू शकता किंवा व्हेजची कोणती भाजी करू शकता, ह्याच्या पनीर बनवू शकतो आपण, काही बनवता येऊ शकता आपल्याला. इतकी छान ग्रेव्ही आहे, ही महिनाभर टिकू शकते. तुम्ही छान कंटेनरमध्ये ह्याला भरून ठेवू शकता, जे एअरटाईट कंटेनर असतो ना, त्यानंतर थंड होऊ द्यायचे आणि भरू द्यायचे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत नमस्कार.